एप्रिल महिना म्हटला की विद्यार्थ्यांना वेध लागतात ते परीक्षांचे आणि त्यासोबतच सुट्ट्यांचे. परंतु शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये विद्यार्थ्यांच्या परीक्षा या उशिरा होणार आहेत. अर्थात विद्यार्थ्यांच्या परीक्षांचं जे वेळापत्रक समोर आलेलं आहे त्यातला शेवटचा पेपर हा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला होणार आहे. या अनुषंगाने आज आपण दोन महत्त्वाची पत्र ही पाहणार आहोत. शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. इयत्ता पहिली ते इयत्ता नववीपर्यंत विद्यार्थ्यांच्या परीक्षांच्या वेळापत्रकांच्या संदर्भात आज आपण दोन महत्त्वाची पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शिक्षण आयुक्तालयाचं हे पत्र आहे पाच मार्च दोन हजार पंचवीसचं. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय प्रशासन अधिकारी नपा मनपा आणि माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई पश्चिम दक्षिण आणि उत्तर क्षेत्र यांना पाठवण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता नववी या इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन, पॅट चाचण्यांचं आयोजन एकाच वेळी करण्याबाबत. आणि संदर्भ आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचे पत्र जाक्र रा शै सं प्र प म मूल्यमापन पॅट दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस. सुरुवातीला आपण हे पत्र जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर जाणून घेऊया ते परीक्षांचं वेळापत्रक. या पत्रात काय म्हटलं ते पहा. संदर्भीय पत्राचे अवलोकन व्हावे. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता नववी वर्गाच्या परीक्षा साधारणपणे मार्च अखेरीस अथवा एप्रिल महिन्यामध्ये शाळा स्तरावरून घेण्यात येतात. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीस वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यास त्यानंतरच्या कालावधीत शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थी उपस्थिती पुरेशी असत नाही. अशा पद्धतीने परीक्षांचं आयोजन वर्षाअखेरीस करण्याऐवजी लवकर केल्यामुळे विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी मिळणारा कालावधी कमी होतो. तसेच प्रत्येक शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येते. सबब राज्यातील सर्व शाळांमध्ये एकवाक्यता असावी व उपलब्ध वेळेचा पुरेपूर उपयोग विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी व्हावा यासाठी माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी संदर्भीय पत्राद्वारे राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता नववीच्या वार्षिक परीक्षा संकलित चाचणी दोन व नियतकालिक मूल्यांकन पॅट सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी वेळापत्रक जाहीर केले आहे. सदरचे वेळापत्रक विहित मुदतीत आपल्या अधीनस्थ क्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास आणून देऊन वेळापत्रकाप्रमाणे परीक्षांचं आयोजन होईल या दृष्टीने आवश्यक कार्यवाही व नियोजन करावे. अपवादात्मक अथवा स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन वरील नियोजनात बदल करावयाचा असल्यास माननीय शिक्षणाधिकारी यांनी माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांची परवानगी घेऊनच बदल करावा, असं माननीय शिक्षण उपसंचालक प्रशासन यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातील माननीय शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांना कळविलेलं आहे. पाच मार्च दोन हजार पंचवीस हे शिक्षण आयुक्तालयाचं पत्रक राज्यातील इयत्ता पहिली ते इयत्ता नववीच्या शाळांसाठी महत्त्वाचं आहे. वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन, पॅट चाचण्यांचं आयोजन एकाच वेळी करण्याबाबत महत्त्वाची माहिती आपल्याला या पत्रातून मिळालेली आहे. आता आपण जाणून घेऊया की नेमकं वेळापत्रक कसं असणार आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं हे सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलं होतं आणि या पत्राचा विषय होता की राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता नववी इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन, पॅट चाचण्यांचं आयोजन एकाच वेळी करण्याबाबत. आणि त्या अनुषंगाने दोन संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिला संदर्भ आहे तो शासन निर्णय अकरा फेब्रुवारी दोन हजार एकवीसचा आणि दुसरा शासन निर्णय आहे तो सात बारा दोन हजार तेवीसचा. या पत्रामध्ये आपल्याला जाणून घेता येईल की परीक्षेचं वेळापत्रक कसं आहे ते. या ठिकाणी वेळापत्रक दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस दिसते आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता नववी लेखी मूल्यमापनाकरिता राज्यमंडळ संलग्न सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी हे महत्त्वाचं वेळापत्रक आहे. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, इयत्ता आठवी आणि इयत्ता नववी अशा प्रकारचे वर्ग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आठ चार दोन हजार पंचवीसला आठवी आणि नववीचा पेपर जो आहे तो होणार असून प्रथम भाषा हा त्यांचा विषय असेल. नऊ तारखेला इयत्ता पाचवीचा, आठवीचा आणि नववीचा पेपर असेल. अकरा तारखेला पाचवी, आठवी आणि नववीचा आहे. तर त्यानंतर एकोणवीस तारखेपासून पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नववी या वर्गाचे पेपर सुरू होतील. त्यानंतर बावीस तारखेपासून मात्र इयत्ता तिसरी चौथीचे पेपर सुरू होतील आणि त्यानंतर इयत्ता तारीख आहे तेवीस चार पासून इयत्ता पहिली ते दुसरीचे पेपर सुरू होतील. अर्थात कोणकोणत्या वर्गाचे कोणकोणते विषयांचे पेपर हे कोणकोणत्या तारखांना आहे ते आपण या ठिकाणी स्क्रीनवर यथावकाश पाहू शकतात. सगळ्यात शेवटचा जो पेपर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता, तो आहे पंचवीस चार दोन हजार पंचवीसचा आणि हा जो पेपर आहे तो इयत्ता नववा वर्ग सोडल्यानंतर पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या वर्गांचा होणार आहे. इंग्रजी तृतीय भाषा संकलित चाचणी दोन, परिसराभ्यास एक व दोन संकलित चाचणी दोन, परिसराभ्यास भाग एक व दोन वार्षिक परीक्षा, सामाजिक शास्त्र संकलित चाचणी दोन आणि सामाजिक शास्त्र वार्षिक परीक्षा अशा प्रकारचे विषय आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. यानंतरच्या काही सर्वसाधारण सूचना आहेत त्या आपण या ठिकाणी यथावकाश पाहू शकता. हे जे पत्र होतं ते पत्र माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं होतं. माननीय शिक्षण आयुक्त कार्यालयाचं पत्र आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण कार्यालयाचं हे दुसरं पत्र असे दोन्हीही पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. एप्रिल महिन्यात होणाऱ्या ज्या वार्षिक परीक्षा आहेत त्या वार्षिक परीक्षांचे वेळापत्रक या दोन्हीही पत्राच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. हे दोन्ही पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.